कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात सार्वत्रिक निवडणुका न झाल्यामुळे आणि शहरातील वाढत्या नागरी समस्यांकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ कल्याण जिल्हा काँग्रेसच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात केडीएमसी प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. 2015 नंतर केडीएमसीची सार्वत्रिक निवडणूक पार पडली नाही. तत्कालीन लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपून 5 वर्षे उलटली आहेत, मात्र अद्याप नवीन निवडणुका घेतल्या जात नाही. परिणामी कल्याण डोंबिवलीत नागरी समस्यांनी गंभीर रूप धारण केले आहे, असे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी सांगितले. शहरातील अस्वच्छता, आरोग्य, शिक्षण, वाहतूक कोंडी आणि अनधिकृत बांधकामांचे वाढते प्रमाण यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तरीही केडीएमसी प्रशासन निष्क्रिय आहे, असा आरोप काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. शहरातील 65 अनधिकृत इमारतीवरील कारवाईमुळे अनेक सामान्य नागरिकांवर अन्याय झाला असून प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे हजारो लोक रस्त्यावर आले आहेत, असा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. केडीएमसीचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी न घालता त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावे, अशी काँग्रेसतर्फे मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, कल्याण शहर प्रभारी श्रीकृष्ण सांगळे, वरिष्ठ नेते राजाभाऊ पाटकर, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, ब्लॉक अध्यक्ष विमल टक्कर यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात जिथे महानगरपालिका ZP आहे अशा सर्व ठिकाणी त्या त्या जिल्हाध्यक्षांना प्रशासकीय राजवटीच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात सांगितलं आहे. याचं कारण असं आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की शेवटची निवडणूक ही 2015ला महानगरपालिकेची झाली होती. वास्तविक त्यानंतर 2020ला निवडणूक महापालिका झाली पाहिजे होती, पण तसं न होता कोर्टाची कारणं देऊन, सुप्रीम कोर्टाची कारणं देऊन निवडणुका पुढे ढकलण्याचं काम हे युतीचं सरकार करत आहे. आणि याच्यामुळे जो नागरिकांना फटका बसत आहे रोजच्या रोजच्या जीवनामध्ये, मग ती साफसफाई असेल, पाणी असेल, रस्ते असतील, असं दैनंदिन रोजच्या रोज फटके नागरिकांना खायला लागत आहेत. आता नवीनच प्रकरण उघडकीस झाले 65 इमारतींचं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात महापालिकेचे अधिकारी, त्याच्यात टाउन प्लॅनिंगचे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत आणि रेराची डुप्लिकेट डॉक्युमेंट देऊन, बांधकाम सर्टिफिकेट डुप्लिकेट देऊन त्या लोकांची फसवणूक केली. असे 6,500 कुटुंब रस्त्यावर आलेली आहेत. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने एक मागणी राहील, लवकरात लवकर या महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या.
दुसरी मागणी राहील की गेल्या 5 वर्षामध्ये महापालिकेमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्याची श्वेतपत्रिका महाराष्ट्र शासनाने काढावी आणि अशा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना ज्यांना माज आला आहे, ज्यांची मुजोरी या महापालिकेत चालू आहे, त्यांना त्वरित त्यांना निलंबन करा. आणि महापालिकेचे प्रशासनाचे अधिकारी जितके आहेत, जे बाहेरून आलेले आहेत, जे बाहेरून आले फक्त AC केबिनमध्ये बसून काम करतात, अशा का का अधिकाऱ्यांना परत पाठवा, कारण ते काही कामाचे नाहीत. पूर्ण महापालिकेमध्ये संपूर्ण वाडा वाडामध्ये आज तुम्ही कचऱ्याचे ढीग बघाल, गटारे तुंबलेले बघाल, ड्रेनेज लाईन वाहत चाललेले बघाल, अशी दुरवस्था गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे. आज आम्ही नगरसेवक नाही आहे तरी पण एक लोकांसाठी जाणीव आहे म्हणून आमचे कार्यालय सुरू आहेत आणि त्या माध्यमातून जेवढी शक्य असेल तेवढी काही ठराविक हाताच्या बोटावरची नगरसेवक काम करत आहेत, अन्यथा सगळीकडे महापालिकेमध्ये कामांचा बोजवारा उडाला आहे. त्याच्यामुळे महापालिकेच्या आमच्या आयुक्तांना विनंती असणार या माध्यमातून की जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालू नका, जे माजरोडे अधिकारी आहेत त्यांना पहिले निलंबन करा आणि सगळ्यांना व्यवस्थित कामाला लावा, जेणेकरून महापालिकेची परिस्थिती सुधरेल. असं वाटतं की त्यांना लाज वाटली असेल, कारण त्यांच्याच केंद्रीय मंत्री त्यांच्या मुलीचीच छेडछाड झाली, त्याच्यामुळे आता सत्ता असून केंद्रीय मंत्र्याचीच मुलगी जर महाराष्ट्रात सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य मुली कुठे बघणार आणि कुठे नाही. आणि वास्तविक पाहता धनंजय मुंडेंनी राजीनामा कधीच द्यायला हवा होता, एक सामाजिक भान ठेवून. पण मला असं वाटतं काल जे फोटो व्हायरल झाले त्या दबावाखाली त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि मला असं वाटतं कुठेतरी कूटनीती भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला दाबण्यासाठी करत आहेत, पण हा राजीनामा त्यांनी पहिलेच घेतला असता तर त्यांच्या कामावर आम्हाला संशय आला नसता. पण अखेर त्यांनी राजीनामा दिला. एक न्याय त्या संतोष देशमुखांना मिळवण्यासाठी आमचे प्रांताध्यक्ष 8 तारखेला बीडला सद्भावना यात्रा काढणार आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातील कार्यकर्ते त्या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. सद्भावना यात्रा यासाठी की जी बी बीडमध्ये परिस्थिती ती परत महाराष्ट्रात कुठेही उद्भवू नये म्हणून ही सद्भावना यात्रेचं आयोजन केलं आणि आम्ही सर्वजण त्या यात्रेला जाणार. आणि धनंजय मुंडे यांच्यासारख्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या लोकांचा मंत्रिपदाचाच नाही तर त्यांची आमदारकी पण रद्द करण्याचा निर्णय त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी घेतला पाहिजे.